अकोला जिल्ह्यातील बाळापूर पंचायत समिती अंतर्गत लोहारा येथील ग्रामपंचायत सचिव तसेच सरपंचाने विकास कामे कागदोपत्री दाखवून लाखोंचे देयक हडपल्याचा आरोप उपसरपंच हुराबी अब्दुल देशमुख, शीतल बकाल, इसाक खाटीक, जैबुनिस्सा अख्तर पटेल, गणेश वावरे, फरीदा युनुस खाटीक, शहेबाज देशमुख, राणी गोपाळ प्रजापती, रुखसाना बी, सलीम देशमुख, लक्ष्मी उत्तम इंदोरे सह 9 सदस्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिलेल्या तक्रारीतून केला होता. मुख्य कार्यकारी यांनी बाळापूर गटविकास अधिकारी बाळापूर यांना चौकशी करून अहवाल सादर करण्याचे पत्र दिले होते. परंतु 5 आठवडे उलटूनही चौकशी करण्यास टाळाटाळ होत असून उपसरपंचसह सदस्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केल्या जात असल्याचा आरोप होत आहे. लोहारा ग्रामपंचायत तत्कालीन सचिव गजेंद्र बाळापुरे व सरपंच प्रवीण मोरे यांनी 1 सप्टेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत सरपंच सचिवांनी विकास कामे कागदोपत्री दाखवून लाखो रुपयांची देयक हडपल्याचे आरोप उपसरपंच सह 9 सदस्यांनी जिल्हाधिकारी व गटविकास अधिकारी यांच्याकडे 10 सप्टेंबर रोजी दिलेल्या तक्रारीतून केला होता. परंतु अद्यापही चौकशी करण्यात आली नसून संबंधितांकडून देयक हडपणाऱ्यांना कोणाचे अभय आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.